आज मी तुम्हाला अशी एक स्ट्रॅटर्जी देणार आहे, ती प्रत्येक वीकली एक्सपायरीमध्ये Nifty, bank Nifty, mid cap, fin Nifty, Sensex या प्रत्येक वीकली एक्सपायरीमध्ये त्या दिवशी ती इम्प्लिमेंट करायची आहे. सपोज आता आपण घेऊन चालूया, उद्या फिन निफ्टीची एक्सपायरी आहे, मंगळवार आहे उद्या, तर फिन निफ्टीची एक्सपायरी आहे. तर FINNIFTY चालला आहे, फिन निफ्टीचं इंडेक्स काम करतो आहे तेवीस हजार तीनशे ॲट the money. तेवीस हजार तीनशेला at the money fin Nifty असेल तर त्यानंतर आपण काय करायचं, आपण तुम्हाला ऑर्डरमध्ये मी एक बास्केट ऑर्डर लावून दाखवतो. तर फिन निफ्टीमध्ये आपण जाऊया आणि त्यात तुम्हाला मी बास्केट ऑर्डर दाखवून दाखवतो. तेवीस हजार तीनशे आहे, मग तेवीस हजार तीनशेचा ॲट the मनीचा कॉल किंवा पुट जर बेरिश असेल किंवा बोरी बुलिश असेल, आपल्याला दोन्ही साईड व्ह्यू आपल्याला न्यूट्रलमध्ये राहायचं आहे आणि न्यूट्रलमध्ये राहूनच आपल्याला मार्केटमध्ये पैसे कमवायचे आहेत. तर फिन निफ्टीचा तेवीस हजार तीनशेचा कॉल आपण बघूया आता किती कुठे झालं आहे ते. सहा जुलैचा एक्सपायरीचा आहे शिल्लक, उद्या एक्सपायरी आहे. तर तेवीस हजार तीनशेचा कॉल आपल्याला सेल करायचा आहे, जो सिक्स्टी टू रुपीजला आहे, तो आपण बास्केटला लावूया आणि पुन्हा आपण लावूया तेवीस हजार तीनशेचा फिन निफ्टीचा आपण पुट लावूया जुलैचा, म्हणजे एक्सपायरीचा, उद्या त्याची एक्सपायरी आहे मंगळवारी. तर कॉल आणि पुट आपण कॉल जो आहे तो एटी टू रुपीजला आहे सेल केलेला आहे आणि पुटसुद्धा एटी टू रुपीजला सेल केलेला आहे. पाच पासष्ट पैशाचा यामध्ये फरक आहे. आता आपल्याला इथे मार्जिन लागतं आहे त्र्याऐंशी हजार सहाशे सतरा फायनल मार्जिन आणि रिक्वायर मार्जिन लागतं आहे सत्याऐंशी हजार सातशे तेहतीस. आता आपण यामध्ये काय करूया, आपल्याला फंड हा लागतो आहे त्र्याऐंशी हजार, म्हणजे साधारण एक लाखाचा फंड घेऊन चला तुम्ही. यामध्ये बाईंगची पण हेजिंग करून आपल्याला फंड चाळीस पंचेचाळीस हजारवरती आणता येतं आणि आपल्याला पाच पाच दहा दहा रुपयाचे जे बाय केले तर साधारण आपल्याला एकशे चाळीस रुपयाचं प्रॉफिट काढता येतं जर टाईम डिके झालं तर. आता आपण ॲनालाइजमध्ये जाऊया, तुम्हाला मी सांगेन जरा पुढे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला समजेल. ॲनालाइजमध्ये ॲक्च्युअल काय होतं, एक्सपायरीच्या दिवशी ॲक्च्युअल काय होतं आणि टाईम डिकेचा प्रॉफिट तुम्हाला कसं मिळतं, मार्केट रेंज बाउंड राहिलं, मार्केट अप झालं, डाऊन झालं, तुम्हाला काय प्रॉफिट लॉस बघा. आता तुम्हाला इथे प्रोजेक्ट प्रॉफिट दाखवते, तुम्हाला प्रोजेक्ट प्रॉफिट दाखवते तुम्हाला तीन हजारचं सातशे चौतीसचं सध्या रनिंगमध्ये, पण अजून एक्सपायरी पूर्ण व्हायची आहे. आपण ट्रेड घेतला आहे तेवीस तीनशेचा कॉल आणि तेवीस तीनशेचा पुट दोन्ही सेल केलेले आहेत. साधारण एकशे साठ रुपये एकशे बासष्ट रुपयाचा प्रीमियम आहे, एकशे चौसष्ट रुपयाचा प्रीमियम आहे, एकशे वन सिक्स्टी फोरचा प्रीमियम तुम्हाला मिळणार आहे. आता यामध्ये आपण समरीमध्ये गेलं तर चार हजार एकशे सोळा रुपये तुम्हाला मॅक्सिमम प्रॉफिट आहे, म्हणजे चार हजार एकशे सोळा रुपये तुम्हाला मॅक्झिमम प्रॉफिट होणार आहे या स्ट्रॅटर्जीवरती. आणि मॅक्झिमम लॉस दाखवले तुम्हाला अनलिमिटेड. आता अनलिमिटेड लॉस म्हणजे काय, मार्केट जेव्हा तुमची पाचशे चारशे तीनशे चारशे पॉईंट डाऊन पडेल आणि तीनशे चारशे पॉईंट अप जाईल त्यावेळेस तुम्हाला तो प्र लॉस होणार आहे. पण या केसमध्ये आपण तसं धरूया नको, आपल्याला ब्रेक इव्हन एक्सपायरी काय मिळते तेवीस हजार एकशे पस्तीस, म्हणजे FINNIFTY आहे तेवीस हजार तीनशे पंधरा, तर तुम्हाला तेवीस हजार एकशे पस्तीस म्हणजे साधारण तुम्हाला किती ची रेंज भेटली बघा, साधारण सव्वा दोनशे पॉईंटची तुम्हाला डाऊन साईडला आसपास तुम्हाला एक सेफ मुवमेंट भेटते. तुम्ही एक तेवीस एकशे पस्तीसला जेव्हा FINNIFTY येईल तेव्हा तुमचा लॉस सुरू होणार आहे मित्रांनो. तेवीस एकशे पस्तीस जेव्हा येणार आहे फिन निफ्टीच्या रेंजला तेव्हा तुमचा लॉस सुरू होईल, तेव्हा तुमचा लॉस अनलिमिटेड नसणार आहे. त्यानंतर तुम्ही थांबलात तर तुमचा लॉस सुरू होईल आणि त्याच्या खाली अजून पडलं तर त्या तिथेसुद्धा तुमचं रेंज बाउंड राहिलं तुमचा प्रॉफिट होऊ शकतो. पण तेवीस एकशे पस्तीस तोडल्यानंतर तुमचा हळूहळू लॉस व्हायला सुरू होणार आहे. ते पण पुढे अजून डाऊन साईडला गेलं तर. पण एवढा FINNIFTY पडणार असं वाटत नाही आहे आणि आपला ॲनालिसिस ॲनालिसिस अनुभव सांगत असेल तसं आपल्याला कळतं. आणि अप साईडला तेवीस हजार चारशे पासष्ट, अप साईडलासुद्धा तुम्हाला बघा तेवीस हजार चारशे पासष्ट म्हणजे तुम्हाला साधारण सव्वाशे पॉईंटचे तुम्हाला सव्वाशे दीडशे पॉईंटची तुम्हाला मुवमेंट वर FINNIFTY तुमच्या घेतलेल्या ट्रेडपासून जेव्हा व जाईल आणि त्यानंतर तो ब्रेकआउट ब्रेक तोडेल, तेवीस चारशे पासष्ट तोडेल, तेव्हा तुमचा लॉस होण्यासाठी सुरू होईल. पण त्या दरम्यान जर दीड ह्या अडीचशे दोनशे पॉईंटमध्ये जर FINNIFTY फिरत राहिलं अप अँड डाऊन, कधी अप कधी डाऊन, कधी कॉल चालतो आहे कधी पुट चालतो आहे, त्यामध्ये तुमचा टाईम डिके होऊन हे ऐंशी ऐंशी रुपये जे आहेत ते हळूहळू साठ सत्तर पन्नास चाळीसवरती येऊन ते झिरो होणार आणि त्यावेळेस तुमचे one sixty point sixty four point तुम्हाला मिळणार, म्हणजे चार हजार एकशे चौसष्ट तुम्हाला एका लॉटवरती मिळत आहेत. चाळीसचा लॉट आहे फिन निफ्टीचा. मित्रांनो, आपण मार्केटला वेळ दिला पाहिजे, टाईम डिके होण्यासाठी वेळ दिला पाहिजे. टाईम डिकेसाठी मार्केट टाईम डिके करतं एक्सपायरीच्या दिवशी आणि फास्ट करतं कॉल आणि पुटमध्ये सुद्धा. ज आणि फिन निफ्टीची मुवमेंट आपण आपल्याला एक वेळ मिळते. जर आपला मुवमेंट ब्रेकआउट देणार असेल किंवा आपल्या रेंजच्या बाहेर जाणार असेल तर आपल्याला वेळ मिळतो. आपण हे ट्रेड घेऊन जर सोडून दिले तरी आपण दीडशे दीडशे पॉईंटमध्ये आपण सेफ आहोत. मित्रांनो, एवढं मुवमेंट FINNIFTY nifty कधी देत नाही आणि एका एक्सपायरीच्या दिवशी दिलं जरी तरी टाईम डिके होतं आणि लॉस जरी झाला तरी मित्रांनो फारसा लॉस होत नाही, हजार पाचशेचा लॉस होतो. आणि आपण मार्केटच्या प्रोसेसला गेलं पाहिजे. आपण स्टॉपलॉस लावूनसुद्धा काम करू शकतो, पण स्टॉपलॉस बहुतेक वेळी हिट होतात असा माझा तरी अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा risk reward one is to three असं घेऊन चाललात तर तुम्हाला मार्केटमध्ये कंटिन्यूज प्रॉफिट होईल. तुम्ही लॉस घ्यायचं तर आपल्या कॅपिटलचा एक टक्का घ्यायचं आणि प्रॉफिट घ्यायचं तर आपल्याला तीन टक्के घ्यायचं. मग तुम्हाला या केसमध्ये चार हजार एकशे चौसष्ट तुम्हाला प्रॉफिट होणार असेल तर तुम्ही एक हजारचा लॉससाठी तयार राहिलं पाहिजे. या स्ट्रॅटजीवरती तुमचा एक हजारचा लॉस घेण्याची तुमची तयारी पाहिजे आणि चार हजाराचं प्रॉफिट तुम्हाला मिळणार आहे जर तुम्ही थांबलात तर. आणि एक हजारचा लॉस म्हणजे कसं, कॉल साईडला आणि पुट साईडला मिळून एक लॉस असतो. पण तुम्ही वन साईड एक टक्का लावायचं, कॉल साईडला एक टक्का लावायचा आणि पुट साईडला एक टक्का लावायचं. म्हणजे जर कॉलमध्ये लॉस झालं तर एक टक्का होईल आणि त्यावेळेस तुमचं पुट चालेल. मग पुटला आपण ट्रेल करत जायचं. ज्यावेळेस आपली कॉल आणि पुट आपण स्टॉपलॉस लावतो सेलिंगमध्ये आणि आपला स्टॉपलॉस जर हिट झाला चाळीस पस्तीस पॉईंटचा तर तुम्हाला जर दुसरी पोझिशन तुमची जी ओपन असते त्याला आपण ट्रेल करत करत जायचं, जेणेकरून आपल्याला नो प्रॉफिट लॉसवर बाहेर पडू किंवा आपल्याला प्रॉफिटमध्ये बाहेर पडू आणि बाहेर पडू चांगले अर्ध्या ह्याच्यात चार हजारच्या अर्धे तरी आपल्याला मिळतील एक्सपायरीच्या एंडिंगपर्यंत. आणि नाहीच झालं तर आपल्याला लॉस पाचशे चारशे हजार होऊ शकतो आणि एवढं लॉस कधीतरी घेणं गरजेचं असतं. आपल्याला कंटिन्यू प्रॉफिट हवं असेल मार्केटमधून तर आपल्याला ह्या प्रोसेसने जावं लागेल. आणि ही स्ट्रॅटर्जी मित्रांनो ninety nine percent F I S D I S किंवा प्रोफेशनल ट्रेडर स्मार्ट मनीवाले यूज करतात. त्यामुळे मित्रांनो तुमच्याकडे कॅपिटल जरी कमी असेल तरी तुम्ही कॅपिटल ए ऐंशी हजार म्हणजे कॅपिटल मार्केटमध्ये काहीच नाही आहे, लाखो करोडो घेऊन बसतात त्यांचं काय. त्यामुळे तुम्ही मोठ्या ट्रेडरसमोर तुम्हाला टिकायचं असेल तर तुम्हाला या स्ट्रॅटर्जीवरती काम करावं लागेल आणि तुम्हाला याप्रमाणे तुम्हाला काम करून मार्केटमध्ये टिकावं लागेल. लक्षात ठेवा, आपण ॲट the मनीचे कॉल आणि पुट सेल करायचे. मार्केट सहा दहा वाजल्यानंतर सव्वा दहा साडेदहाच्या वेळेस हे कॉल पुट सेल करायचे आणि मार्केटचं आपला ब्रेक इव्हन आहे त्यावरती लक्ष ठेवायचं आणि आधेमध्ये आधेमध्ये बघत राहायचं. स्टॉपलॉस लावला चाळीस चाळीस पॉईंटचं तरी चालतं, वेल अँड गुड. चाळीस पॉईंट पस्ता पन्नास पॉईंटचा तुम्ही स्टॉपलॉस लावू शकता. तुमच्या प्रीमियमवर डिपेंड आहे, तुम्ही कुठले प्रीमियम किती प्राईज घेता त्यावर डिपेंड तुमचा स्टॉपलॉस असणार आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.